नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पशुसंवर्धन आणि शेती विकास या चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे देवळाली प्रवरा येथील एक टॉपची व्यापारी. याआधी आपण त्यांची मुलाखत आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. तर आज आपण आलो आहे गडाख पाटील ॲग्रो फार्म बिझनेसवरती. तर आज यांच्या ॲग्रो फार्मवरती पंचवीस गाया विक्री करता अवेलेबल आहे शेतकऱ्यांसाठी आणि सगळ्या गाया एकदम मापक दरामध्ये. चला तर मग सुरू करूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार आदित्य भाऊ.
तर भाऊ किती गाय आज गोट्यावरती अवेलेबल?
आता गोट्यावर पंचवीस गाय अवेलेबल आहे आपले.
काय रेंज पासून काय रेंज पर्यंत?
आपल्याकडे साधारणपणे एक लाखापासून सत्तर पंच्याहत्तर तशा गाय तुम्हाला अवेलेबल लागतात तशा गाय आहेत.
ओके. या समोरच्या गायबद्दल काय सांगताल?
ही समोरची गाय तिसऱ्या वेतात असून ह्या गाईचं दुसऱ्या वेतात अठ्ठावीस लिटर दूध काढले, आता तिसऱ्यांदा गाई.
किंमत काय सांगितली भाऊ?
साधारणपणे आपण एक दहा सांगतोय, समोर आलो कमी जास्त.
सिमेंट वगैरे कुठलं भरलेलं आहे ते काही माहिती आहे का?
डेन्मार्क भरलेलं आहे गाईला, मोठी गाय अठ्ठावीस लिटरची.
मित्रांनो बघू शकता एकदम खात्रीशीर अशी गाय आहे. सडपारंब्यात ही गाय एकदम ओके आहे.
गाईचे टेक्चर दाखवा, बॉडी टेक्चर, खाली कच्च्यापणा एक नंबर गाई.
मित्रांनो बघू शकता का असाल अजून गाय लागलेली नाहीये.
दहा बारा दिवस बाकी आहे गाई.
अजून दहा ते बारा दिवस शेतकऱ्यांनी सांगितले, एक दोन दिवस इकडे तिकडे होऊ शकतात. भाऊ पुढच्या गायबद्दल सांगा.
पुढची गाय तिसऱ्या वेतात असून या गाईचं तीस प्लस दूध राहील आता तिसऱ्या वेतात,
मित्रांनो तिची ऑर्डर क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम टॉप अशा क्वालिटीची गाय आहे.
एकदम निर्मलपणा.
भाऊ किती दिवस आहे खाली व्हायला?
ही साधारणपणे एक सहा सात दिवसात खाली होईल भाऊ आपल्या.
तर मित्रांनो सहा सात दिवसात खाली व्हायला आहे. भाऊ किंमत किती सांगितली गायची?
तिची साधारणपणे पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय आपण.
सांगायला पंच्याण्णव, काही कमी जास्त होईल ना?
हे तुम्ही जर दलाल वगैरे कोणी आणलं नाही तर पाच हजार रुपये चॅनल मार्फत तुम्हाला सूट बी राहील आणि व्यवहार बी एकदम योग्यरीत्या करून दिला जाईल.
मित्रांनो भाऊंनी एकदम खास अशी ऑफर लावली आहे आपल्या चॅनल मार्फत. जर कोणी शेतकरी आले गोट्यावर तर त्यांच्याकरता पाच हजार रुपयाची सूट भाऊंनी दिलेली आहे आणि दलालाची काही आवश्यकता नाही आहे इथं गोट्यावरती. चला तर मग पुढची वेळ गाई दाखवा.
दुसरी गाय तिसऱ्या आता तीस प्लस गाई, हिला सध्या बारा तेरा दिवस बाकी.
मित्रांनो बघू शकता एकदम टॉप अशी क्वालिटीची गाय आहे. ऑर्डर क्वालिटी एकदम खास आहे गायची.
माप बी मोठं आहे गाईचं.
भाऊ किती वेळा काय खाली व्हायला?
तिसऱ्यांदा खाली आला.
किंमत किती सांगितली भाऊ गायची?
गाई सांगायला एक पाच सांगतोय.
तर मित्रांनो एक लाख पाच हजार रुपये गायची किंमत ही सांगायला असती. समोर आल्यानंतर व्यवहार हा हिशोब हिशोबाने करून दिला जाईल. भाऊ पुढच्या गायबद्दल सांगा.
त्याची ताकद वगैरे सगळं दाखव. ही गाय दुसऱ्या हातात असून त्या गायला पहिल्या हातात चोवीस लिटर दूध दिलेलं आहे. आता दुसऱ्यांदा आहे, आठ दहा दिवसात कच्ची आहे.
मित्रांनो तुम्ही बघू शकता तिची ऑर्डर क्वालिटी, शिरा एकदम प्रॉपर शिरा वगैरे फुगलेल्या आहे दुधाच्या.
एकदम जातीचं सिमेन आहे, जातीची गाई आहे एकदम.
भाऊ सिमेंट कुठलं भरलं काही माहिती आहे का त्या गाईला समोर?
कोणतीला? तिला बाय भरेले बाय.
तर मित्रांनो तिला बायप भरलेला आहे, बायपचं सिमेंट भरलेलं आहे. पण काल कालवड एकदम टॉप क्वालिटी समोरची. किती वेळा खाली व्हायला मित्रांनो?
दुसऱ्यांदाच आता
आता हे दुसऱ्यांदा आहे. किती दाते भाऊ?
ती सहा जाते, साडेचे दात शिल्लक आहे.
मित्रांनो सहा दाते मित्रांनो. तर या गाईची किंमत किती होईल भाऊ?
तिचे सांगायला पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय आपण.
तर मित्रांनो सांगायला भाऊंनी पंच्याण्णव हजार किंमत सांगितलेली आहे. तर समोर आल्यानंतर व्यवहार हा शंभर टक्के कमी जादामध्ये करून दिला जाईल. भाऊ या गाईबद्दल सांगा.
ही गाय तिसऱ्या हातात आहे आता सध्याला. तिनं दुसऱ्या हातात सव्वीस लिटर दूध दिलेलं आहे. अजून आठ दहा दिवस टाइम आहे गायला.
मित्रांनो बघू शकता काशीला अजून भरपूर झोळ आहे गाईच्या. अजून गाईला एक दहा ते बारा दिवस टाइम आहे. भाऊ किती वेळा झोपायला आहे गाई खाली व्हायला?
एकदम जातीवंत गाय. ती तिसऱ्या हाताला आहे आता सध्या.
मित्रांनो तिसऱ्या व्याताला आता ही गाय खाली होणार आहे. तर सिमेंट कुठलं भरलं काय माहिती का?
गायची अंतर नाही, सिमेन एवढं नाही माहिती, पर जिथं माहिती तिला सांगतो, जिथं नाही माहिती तिला नाही सांगतो.
तर मित्रांनो या ठिकाणी कुठलाही फसवणुकीचा धंदा या ठिकाणी होणार नाहीये. ज्या गायांचं सिमेंटबद्दल भाऊंना माहिती शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे, अशाच गायींची माहिती भाऊ सिमेंटची माहिती देऊ राहिलेत. चला तर पुढच्या गायीबद्दल सांगा.
ती गाय दुसऱ्या हातात पंचवीस लिटर प्यायली, आता तिसऱ्यांदा आहे.
मित्रांनो एकदम टॉप अशा क्वालिटीची गाय आहे. बांधायला देखील गाय एकदम मजबूत आहे. कासाला तुम्ही बघू शकता काशीची ठेवण वगैरे तिची. भाऊ किती दिवस खाली व्हायला?
तिला आठ दहा दिवस आहे.
तर मित्रांनो बघू शकता अजूनही आठ आठ ते दहा दिवस गायला वेळ आहे. अजून कास वगैरे भरपूर सोडील गाय. भाऊ किती किंमत सांगितली गायची?
हिची ऑफर आपण ऑफर मध्ये काय ठेवलेली आहे, एकदम हिची एकसष्ट हजार रुपये ऑफर सांगतोय आपण.
मित्रांनो तुम्ही बघू शकता एकसष्ट हजार रुपये आणि त्यातही भाऊ काही कमी जास्त होईल का?
चॅनल मार्फत आले तर पन्नास हजार रुपयाला लावून देऊ.
चला मित्रांनो तुम्ही बघू शकता ही समोरची एकसष्ट हजार रुपयाची जी गाय चॅनल मार्फत जर कोणी शेतकरी घेणार या असेल तर या गाईचे भाऊंनी पन्नास हजार रुपये सांगितलेले आहे. पूर्ण अकरा हजार रुपये भाऊंनी कमी केलेले गाईचे. भाऊ दूध किती देईन गाय?
वीस प्लस दूध बी राहील तिचं.
चला मित्रांनो पुढील गायबद्दल जाणून घेऊ. भाऊ या गायबद्दल सांगा,
ती गाय पण तिसऱ्या हातात.
दुधाची कॅपॅसिटी किती गायची
या गाईची पंचवीस लिटर दूध आहे कॅपॅसिटी.
आणि आता किती तास झाले असेल गाई?
ती गाय दाताला कडदात करते आता सध्याला.
किती दिवस बाकी म्हटले गाईला?
आठ दहा दिवस बाकी. तिला पण एक नंबर आहे.
आणि मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटीचे असे गाई समोर बघता तुम्ही गाईचे शिरा एकदम प्रॉपर दिसतात दुधाच्या. भाऊ किती किंमत सांगितली गाईची?
ही फक्त ऑफर मध्ये गाय एकाहत्तर हजार रुपये.
मित्रांनो एकाहत्तर हजार भाऊंनी किंमत सांगितलेली आहे. त्यातही समोर आल्यानंतर भावा कमी जादा करून गाय दिली जाईल. भाऊ या गाईबद्दल सांगा.
ही गाय दुसऱ्या हातात पालवड.
कालवड आहे का अजून?
हा दुसऱ्या हातात.
किती सहा दात आहे का?
चार
मित्रांनो बघू शकता चार दात कालवड आहे आत्ताशी. एकदम मोठं माप आहे. भाऊंच्या खांद्याच्या लेवलला गाय लागते, तुम्ही बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीची अशी गाय आहे. सेकंड लॅक्टेशनला गाय खाली होणार. भाऊ सिमेंटबद्दल काय माहिती आहे का?
कोणतं बेस भरत प्युअर आहे.
मित्रांनो प्युअर ए बी एसची सिमेंट या गाईला भरलेलं आहे. नक्कीच कालवड जर झाली तर खूप जातीवंत अशी कालवड होईल. आणि ज्या शेतकऱ्यांना जातीवंत गाय घ्यायच्या आहे त्यांनी या गोट्याला नक्की एकदा व्हिजिट करा, कारण तुमची होणार होणार जी पैदास आहे या गायांपासून ही पैदास एकदम टॉपची असेल.
अंतर क्वालिटी बघा
आणि कालवड झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता गायांची ठेवण अशी आहे तर कालवडीमध्ये तुमच्या गाईचे पैसे शंभर टक्के भेटणार आहे. जे नव्याने दूध व्यवसाय करणारे शेतकरी त्यांना माझा एक सल्ला राहील की तुम्ही गाय घ्या आणि भाऊंकडून गाय खरेदी करा, एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला गाय अवेलेबल करतील. प्लस सडाची आणि अंगाची बोली भाऊ राहील ना.
किती आपण एक लाखाची घ्या, सत्तर हजारची घ्या, एक लाखाची घ्या, सत्तर हजारची घ्या, काय घेतलं तर सडाच्या अंगाची बोली दिली जाईल.
अं, चला तर मित्रांनो, भाऊंनी साडाची आणि अंगाची गॅरंटी दिली आहे.
चला बाकीचे काय दाखवतो तुम्हाला दुसरे.
तर भाऊ या गाईबद्दल सांगा.
या गाईचे आपण ऑफर फक्त पासष्ट हजार रुपये सांगतोय, समोर आलो कमी जादा करून देऊ.
मित्रांनो, भाऊंनी या गाईची किंमत सांगितलेली पासष्ट हजार रुपये. समोर गाईच्या दुधाची तुम्ही शिरा बघू शकता, ऑर्डर क्वालिटीला एक नंबर गाय. भाऊ किती दिवस टाईम आहे गाईला अजून?
आठ दहा दिवस टाइम आहे.
मित्रांनो बघू शकता अजूनही आठ ते दहा दिवस गाय व्यायला टाईम आहे. भाऊ किंमत अं, किती सांगितली?
पासष्ट हजार रुपये.
चॅनल मार्फत आलं तर काही कमी जास्त करून देताल का?
चॅनल मार्फत आले तर पंचावन्न हजार रुपये.
मित्रांनो तुम्ही बघू शकता चॅनल मार्फत जर कोणी शेतकरी आले तर अं, त्यांच्यासाठी थेट दहा हजार रुपये भाऊंनी कमी केले.
गाईची अंडर क्वालिटी बी चांगली आहे.
मित्रांनो बघू शकता ऑर्डर क्वालिटी एक नंबर आहे गायची. चला तर मग पुढच्या गायबद्दल. भाऊ ही गाय किती दाते ही आता दाखवलेली?
कोणती? ही सहा हातात कुण्या करते साईडच्या.
ठीक आहे, चला या गायबद्दल सांगा भाऊ.
ही गाय दुसऱ्या हातात आहे, पहिल्या तर पंचवीस लिटर पे.
मित्रांनो बघू शकता सड पारंब्यात एक नंबर गाय अशी. अं, भाऊ वापर किती सांगितली गायची?
ऑफर फक्त पंच्याऐंशी हजार रुपये.
मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये भाऊंनी सांगितलेली आहे. आणि काल आम्ही ज्या पद्धतीने बाजारभाव बघितले त्या बाजारभावाच्या तुलनेत या या गाया सर्व गाया शेतकऱ्याच्या गोट्यावरून आणलेल्या आहेत मित्रांनो. तर अं, या गायांचे रेट त्या बाजाराच्या तुलनेत भरपूर असे फरक आहे. दहा दहा हजाराचा फरक धरला तरी चालेल एका गायीमागे. कारण काल अं, ज्या पद्धतीने गा- बाजारात गाया होत्या पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव श लाख रुपयाच्या गाया होत्या, तर त्याच गाया आज या गोट्यावरती पंच्याऐंशी हजार रुपये भाऊंनी किंमत सांगितलेली. तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, कोणाला जर डाऊट असेल तर तो व्हिडिओ बघून घ्या. आणि कालचा बाजारभाव इथून बघू शकता, त्या बाजारभावाच्या तुलनेत आजचे भाऊंचे गायांचे रेट हे भरपूर कमी आहे. तसेच अं, तुम्हाला गोट्यावर येताना दलाल आणायची काही गरज नाही, शेतकरी टू शेतकरी डायरेक्ट व्यवहार केला जाईल. चला तर मग या गाईबद्दल सांगा.
ही दुसऱ्या वेताच पाहिलं.
मित्रांनो बघूया सेकंड लॅक्टेशनला खाली व्हायला आता ही कारवड आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. ऑर्डर क्वालिटी बघू शकता तुम्ही गाईची. गाई बांधायला एकदम उंच आहे. भाऊ ऑफर किती सांगितली गाईची?
ऑफर फक्त पंच्याऐंशी हजार रुपये.
मित्रांनो बघू शकता पंच्याऐंशी हजार रुपये गाईची किंमत सांगितलेली आहे. गाई सड पारंब्यात एकदम ओके आहे. आणि सगळ्यात मेन जी किंमत सांगितलेली या किमतीमध्ये समोर आल्यानंतर भरपूर असा फरक पडणार आहे. फक्त शेतकरी स्वतः व्यवहाराला आला पाहिजे, कुठलाही दलाल या वाट्यावरती नको आहे. दलाल आणल्यानंतर नक्कीच तुम्हाला किंमत ही जास्त मोजायला लागेल, कारण त्यामध्ये दलालाचंही पार्टिशन असतं. बरोबर का भाऊ?
हा, काही जण पाच मागतात, काही जण दहा मागतात, त्यानुसार जादा मग तुमची काहीची किंमत बी वाढून जाईल. आज तुम्हाला पंच्याऐंशी हजार सांगतोय, तुम्ही दलाल घेऊन आलो तुम्हाला हीच काही किंमत एक दहा सांगितली जाईल. तिथून पुढे त्यांचा कमिशन धरून गाई आता पंच्याऐंशी सांगतोय तर तुम्हाला हीच गाई नव्वद हजार रुपयाला खरेदी करावं लागेल.
बरोबर आहे मित्रांनो, बघू शकता भाऊंनी एकदम सविस्तरपणे सांगितलेलं आहे.
एवढं
शक्यतो कुठलाही मा- व्यापारी या गोष्टी सांगत नाही, पण आपल्या चॅनल मार्फत जर कोणी आलं तर नक्कीच त्याला अशा टॉपच्या गाई अवेलेबल होऊन जातील.
शिवाय लांबून जर आले ताजने भाऊ, लांबून जर आले तर तुमच्या मार्फत त्यांची राहायची, खायची, जेवायची सगळी सोय केली जाईल.
तर मित्रांनो बघू शकता भाऊंनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे, ज्या गाया दुधाला इथं खाली झालेल्या आहे, ज्या दोन टाईम गाया समजा ज्या गाया जाणलेल्या आहेत त्या पिळून जर कोणाला लागत असेल तर भाऊंनी त्यांची राय खायची सोय पण केलेली आहे. तर मित्रांनो भाऊंला भाऊंचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ आपण, म्हणजे तुम्हाला, आणि पत्ता विचारून घेऊ गोटाचा एक्झॅक्ट कुठे यायचं. भाऊ पत्ता सांगा.
पत्ता तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, देवळाली प्रवरा गावात. कधी बी आल्यावर तुम्हाला दोन नंबर देतो, दोन नंबरपैकी कोणत्याही नंबरला संपर्क करा.
भाऊ आपला माणूस जाईल आणायला मग.
आपला माणूस आणायला जाईल, त्यांना गाय दाखवेल. वरून त्यांना जर लांबून आलेले असेल त्यांना परत त्यांच्या घरी जाणं बी होत नसेल तर ते मुक्कामाला बी थांबू शकतात. त्यांची जेवायची वगैरे सगळी सोय आपल्याकडे राहील.
भाऊ कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अकरा अठ्ठावीस सहासष्ट त्रेचाळीस,
दुसरा
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस सहासष्ट त्रेचाळीस.
चालतंय भाऊ. आपल्याकडे बाजार व्यतिरिक्त बाजारला आपण जात नाही ना गाया घेऊन,
आपल्याकडे बारा महिने गोठर अवेलेबल माल राहतो. फक्त येताना कुठलाच बाजार करत नाही.
आपण बाजार बाजार वगैरे करता कुठला?
आपला हाच लय मोठा बाजार आहे राहुरी तालुक्यात.
तर मित्रांनो बघू शकता भाऊंनी सांगितलंय अशा प्रकारे.
दर हप्त्याला पन्नास गाय विक्री होती इथं.
आणि आम्ही ही व्हिडिओ मार्फत चक्कर होतो, व्हिडिओच्या ना नेटाने पण होतो आणि तसं पण आमचा गोट्यावरती चक्कर हा ठरलेला असतो. तर हप्त्याकाठी एक पन्नास गायांची विक्री शंभर टक्के या गोट्यावरून होते. तर आपल्याला यायला थोडा उशीर झाला होता. तर मग शिक भाऊ कोणत्या गावी गावाला आपण गाय दिलं पाच?
गाया नाशिकला तीन दिलेल्या आहे, इकडं जरूळ म्हणून आहे, जरूळमध्ये दोन दिलेले आहे. इथं डेर नगरपाशी एक डेर आहे, त्या डेरा गावात अशा एकूण नऊ गाया विक्री झालेल्या आहे आपल्या.
भाऊ मित्रांनो बघूया सकाळी नऊ गाय गोट्यावरती विक्री झालेल्या आहे. भाऊ काय किमतीत दिले गाय काही सांगू शकता का?
आता दोन लाखाच्या भावाने दिल्यात, दोन सत्याऐंशी भावानी, एक पासष्टला, अशा सगळ्या वेगवेगळ्या फोडून दिलेल्या गाय आहेत.
तर मित्रांनो बघू शकता शेतकरी आलता का दलाल आलता त्यासोबत?
नाही, एक पण दलाल नव्हता. सगळे शेतकरी आपल्याला कॉन्टॅक्ट करून आलते, भाऊ माल कधी येणार आहे? आपण सांगितलं होतं का गुरुवारी गोठरे तुम्हाला माल भेटून जाईल. नऊ गायांची विक्री पण झालेली आहे आपली.
चला तर मित्रांनो या गोट्यावरती जरा वेळात काही गिराईक पण येणार आहे. आपण आहे तोपर्यंत जर ते आले तर आपण एक लाईव्ह सौदा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलचं नाव आहे पशुसंवर्धन आणि शेती विकास. तसेच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी सोबत दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.